मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून दुसऱ्या दिवशीचं महत्त्व. दुसरा दिवस आहे ब्रह्मचारिणी मातेचा. ब्रह्मचारिणी माता म्हणजे कठोर तपश्चर्येचं प्रतीक आहे. करिअर आणि लाईफमध्ये तपश्चर्या म्हणजे नेमकं काय, तर सुस्पष्ट ध्येय, शिस्त, आत्मसंयमता, कंटिन्युअस प्रॅक्टिस, पॉझिटिव्हिटी, मानसिक स्थैर्य, धैर्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याग. त्याग कशाचा, तर सोशल मीडियाचा, जंक फूडचा, निगेटिव्हिटीचा, यासोबतच वा वाईट व्यसनांचा आणि डिस्ट्रॅक्शन्सचा त्याग. ध्येयपूर्तीसाठी लागणारी साधना आपल्या मनातील ताणतणाव कमी करून मानसिक स्थैर्य आणि संतुलन मिळवायला मदत करत असते. सतत साधना आणि समर्पणामुळे आपल्या मनात शांतता निर्माण होते. मानसिक स्वास्थ्यासाठी ध्येय, समर्पण आणि तपश्चर्या किती महत्त्वाचं आहे याची प्रचिती आपल्याला ब्रह्मचारिणी मातेच्या लाईफ लेसन्समधून मिळत असते.